हे बघा, आम्ही थांबलो इथं आता नाश्ता करायला आणि आम्ही करणार आहे आता नाश्ता. हे बघा, आता चालू आहे आमचा नाश्ता. आम्ही खातोय पुरी भाजी. ही आहे माझी मामी, तिला खायची नाही पुरी भाजी आता.
हे खा असं मग आपण दोघ दोघीतच खाऊ.
हे बघा, पुरी भाजी घेतली आम्ही आता खायला आणि हिला नाही खायची पुरी भाजी. खातोय आता पुरी भाजी. मला एवढ्या लवकर नाश्त्याची सवय नाही.
नाश्ता करायचं म्हणजे पोटभर करायचा, पुन्हा भेटल तर भेटल.
आणि खायले.
नाही नाही, असं असतं.
या नाश्ता करायला तुम्ही पण.
बरमुडा आयुष्यभर करीत नाही. भजन आहे का?
आत्ता झालाय आमचा नाश्ता आणि चाललोय. मला तर काय एवढ्या लवकर जेवाय म्हणजे खायची सवय नाही आहे नाश्ता करायची, पण माणसांसोबत खाल्लं थोडंसं. अक्कलकोटला जायला पण स्वामींची इच्छा लागते. खरंच आपण कितीही काही ठरवलं तरी स्वामींना जे करायचं ते स्वामी करतात. मला अक्कलकोटला माझ्या माहेरावरून जायचं होतं, पण नाही, खूप काही वेगळंच ठरवलेलं आणि वेगळंच जायच्या टायमाला प्रत्येक हे कॅन्सल झालं. ते काही असू द्या. आयुष्यात तुम्हाला तर सांगितले, रोज व्हिडिओमध्ये सांगते की आयुष्यात एवढे प्रॉब्लेम आहेत ना की मी स्वतःला यातून सावरू नाही शकत, एवढे सारे प्रॉब्लेम आहे. कुठलं टेन्शन घ्यायचं तेच नाही कळत आहे. फक्त असं वाटतंय की नाही का मी जगू शकत नाही एवढंच वाटतंय. हारले मी, पूर्ण आयुष्यात हारले. हे बघा, आम्ही आलोय आता अक्कलकोटमध्ये आणि आज गुरुपौर्णिमा असल्यामुळे एवढी गर्दी आहे, खूप गर्दी आहे इथे. बघा, आज खूप गर्दी आहे इथे.
चला बाजूला.
आणि हे बघा, एवढी गर्दी होती ना, चालता पण येत नव्हते. आणि तरी पण आम्ही सकाळी 10, 10:30 वाजेपर्यंत गेलेलो, तर एवढी सारी गर्दी होती आणि मोबाईल पडायची पण भीती वाटत होती व्हिडिओ काढताना, त्यामुळं. हे बघा खूप. आणि आम्ही 4-5 जण होतो आणि नाही का, एवढ्या गर्दीमध्ये मोबाईल कोणाकडेच नव्हता, माझ्याकडे आणि मिस्टरांकडे होता, त्यामुळे बाकीच्यांना पण धरून हे करावं लागत होतं सोबतच. चुकले कुठं तर परत सापडायचे नाही. आणि हे बघा, मग आम्ही नंतर प्रसाद हे घेतला. आणि समोर आहे ना, एवढा हे करून देत नव्हते, म्हणजे मोबाईल वापरून देत नव्हते आणि पडायची पण भीती वाटत होती आणि व्हिडिओ पण नव्हते काढून देत, त्यामुळे समोर जास्त व्हिडिओ नाही काढलेला मी. काढता येईल तेवढाच काढलेला आहे. हे बघा, आज खूप गर्दी आहे.
तिथं बराबर आपण तिथं
आ.
होय, नाही, दानपेटीतच टाकू आपलं पैसे, दानपेटीतच टाकायचं. काय आपल्याला काय 50 रुपये, 100 रुपये टाकायचं. दानपेटीतच टाकावं आणि जाताना. हा? होय, तसंच करायचं.
आणि इथे घेतले लाडू, महाराजांना लाडू आवडते, तर लाडू पण घेतले. आणि एका पाहुण्यांचा प्रसाद पण घ्यायचा होता, तो प्रसाद पण घेतला महाराजांसाठी. हे बघा, महाराजांची मूर्ती किती मोठी आहे, खूप छान आहे. तर जमला तेवढाच व्हिडिओ काढलाय मी.
चला चला चला, पुढे चला.